आज इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीच्या Wardha लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचार सभेला शिवसेनेचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार, आम आदमी पार्टीचे खासदार संजय सिंग यांनी उपस्थिती लावली असून त्यांना ऐकण्यासाठी हिंगणघाट येथे मोठ्या संख्येत लोक उपस्थित होते. सर्वप्रथम बोलताना आम आदमी पार्टीचे संजय सिंग यांनी म्हटले की मोदी आणि भाजपाचा नारा आहे चारशे पार, पण यांना कळत नाही. आजची जनता हुशार झाली असून आता यांच्या लबाड घोषणेवर फसणार नसून आता जनतेने नारा दिला अबकी बार मोदी आणि भाजपा तडीपार. महाराष्ट्रातील ज्या नेत्यांना यांनी भ्रष्टाचारी म्हटले त्यांना सोबत घेऊन सरकार चालवावे लागत आहे. याला भाजपचे वाईट दिन म्हणावे लागत असून हे जनतेचे अच्छे दिन काय आणणार असे मतदार विचारत आहे. शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी संबोधित करताना सांगितले की मोदी सरेआम रामजी नाम घेऊन मत मागत आहे, हे निवडणूक आयोगाला दिसत नाही का? निवडणूक आयोग यांच्या हाताची कठपुतली बनलं असून आयोगाने आम्हाला जय भवानी लिहिल्यावर नोटीस दिली. अरे तुम्ही किती प्रयत्न केले तरी माझा महाराष्ट्राचा शिवसैनिक जय भवानी जय शिवाजी म्हटल्याशिवाय राहणार नाही. ज्या शिवसैनिकांनी तुम्हाला दिल्लीच्या गादीवर सहकार्य करून बसवलं तोच शिवसैनिक तुम्हाला खाली उतरवल्याशिवाय राहणार नाही. त्या दिवशी तुम्हाला खरी असली शिवसेना कळेल. राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी म्हटले की माझ्या राजकारणी आयुष्यामध्ये एवढ्या हलक्या पातळीचे राजकारण बघितले नाही. निवडणुकीत जिंकण्यासाठी देशाचा शांतिभंग करण्याचे काम आपल्या वक्तव्यामधून मोदीजी स्वतः करीत आहे. म्हणून देशाच्या हितासाठी यांचा पराभव करण्याचे आवाहन मी आपणास करीत आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.